Hello, good morning. तर स्वागत आहे आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
टंकू, मा- माऊस हळूच घे बाबू, बाप्पाच आहे ना. तिथे ठेव, बाप्पाजवळ ठेव. आणि छोट्या बाप्पाला हळद कुंकू टाक बरं एकदा. पूजा कर बाप्पाची चांगली.
नाही, मला तुझं होऊन दे ना, तू गमची फोटो.
ऑफिसचा शर्ट बघा, मोरिया आणि जिओ स्पेशल. ब्लॉगच्या नादात पडायची मी.
चला.
श्रेष.
गणपती बाप्पा मोरया.
हो, गणपती बाप्पा मोरया.
फ्रेश बोल ना.
हे काय?
बोल, हे गाईज म्हण ना. त्याला आवडतं करायला. ती युट्यूबर आहे.
जेवायचं का रे तुला?
नाही, बोलतो आज केळ खायचं.
आम्हाला सगळ्यांना जायचं. एकच स्टेटमेंट बोलायचं नाही असं. त्याला काय असं बरं, हे असं ते.
खायचं.
खाल्लं का नाही?
लोक होते म्हणलं, लोक काय म्हणतात ते तुम्हाला नाही म्हणलं तिथून.
बघ ना. सगळ्यात सगळ्यातला एक एक घे.
खाऊशी वाटला होता. म्हणलं आजीच्या घरी काय म्हणलं हे का.
कसं आहे, चांगलं आहे का?
एक नंबर.
तुझी कंबर.
पण ना, तू पण ना.
तर आज आहे विसर्जनाचा दिवस आणि हा चालला आहे ह्याच्या ऑफिसचं विसर्जन करण्यासाठी. त्यासाठी हा असा टी शर्ट दाखवत आहे की जिओचा टी शर्ट आहे. आणि आता इथे चालू झालेली आहे गौरी विसर्जनाची तयारी. त्यासाठी मी आणि मम्मी अशा पद्धतीने गौरी हलवतो. गौरी हलवणं म्हणजे फक्त त्यांचे मुखवटे हलवायचे, म्हणजेच गौरी विसर्जन झाल्यासारखे होते.
लग रही नहीं है, मस्त लग रही दोनों के दोनों.
दोनों को सेम फ्रॉक सिलाई हो ना. बैठो बैठो.
इथे आता विसर्जनाच्या दिवशी आत्या आमची नजर काढत आहे. हे शेवटच्या दिवशी केलं जातं, कारण त्यांचं रूपच इतकं मनमोहक दिसते की त्यामुळे नजर काढण्याचा मोह कोणालाही आवरत नाही.
सो आता वाजले आहेत दुपारचे चार आणि आता चालू झालेली आहे गौरी उतरवायची तयारी. हम्म, घे तसंच.
इकडचं घे, मी तिकडची साडी आणि ते काढते. समईवरती ठेवायचे.
हा.
कशातलं आणलंय? काय करायचं निकिता?
अरे बॉक्स मध्ये बसवते, बस नसते.
ह्याचा बॉक्स कुठे?
एवढी प्रेमाने कसं काय बोलायला मी, एवढी प्रेमाने का?
ह्याचा कुठे आहे बॉक्स?
काय ना, कशाचा बॉक्स तो हा बॉक्स बस.
हे काय दे इकडे माझ्याकडे, मी भरते.
सगळ्या पिशव्या वगैरे वगैरे पाठी वगैरे.
निके, आता ही निरोपाची तयारी आहे.
हे ती हे घ्यायची, झाले भजन आम्ही नमितो तव चरणा. हा.
इथे आता इथे आता निकिता स्वस्तिक काढत आहे, जे की गणपती आता खाली उतरून त्या स्वस्तिकावरती ठेवायचं आहे. त्यासाठीच हे स्वस्तिक पूजन चाललेलं आहे.
केळी खायची आता, केळी खायची आता चुपचाप.
स्वरा, पाणी आण मला.
अजून तू चालेल सगळं.
आता दोन ग्लास कशासाठी आणले? एकच वास ना श्रेयाश.
पाणी पाणी पाणी.
सारा, काय आहे ते?
ताट आहे, ताट.
काय आहे ते? तू काय खाते सारा?
ते केळी देऊ खायला, फ्रेश केळी देऊ खायला. अगं ते मटनचं बघ, एक ग्लास काढला स्टाईल.
तिकडं बघ. हम्म.
इकडे फोटो काढायचा. हे टॅबला बघ होती गवी.
गप्प बस.
ते नको खाऊ, ते आजारी पडतो ते. चहा पाण्याला काय.
इकडे बघ बाबा, स्माईल काढ.
कोणता कॅमेरा ऍक्टिव्ह आहे?
सगळे चार तिथं बघ. स्माईल काढ, स्माईल काढ ना, असं काय.
सारा, बस कर खायचं सारा.
हम्म, छान आलं.
तिकडे कुठे जाते पडशील तसं.
ओके.
इकडे बघ, याच्यात
नको नको, दात नको करू आहे. ते दात कशी
तिथेच बघ. बापाकडे बघ.
हा बघ तशीच.
काय डब्बा ठेव बरं पाठीमागे.
हम्म, बघ आता इकडे सारा. थांब.
दोन मिनिट तरी उभा राहते बाई पोरगी.
पायाला रीच करत होते.
बाप्पा तुला गड गड मोदक करे.
हंडा पडला.
तिकडे बघ. खाऊन घे पहिले.
तिकडे बघ माऊकडे.
माझ्याकडं. नीट स्माइल काय.
तिने आम्हाला कपडे आणले होते पहिले बघायला.
इथे आता गणपती जाताना त्यांच्यासोबत शिदोरी द्यावी लागते, त्यासाठीच मी पोहे बांधत आहे. जसं नवीन नवरीसोबत शिदोरी दिली जाते लग्न झाल्यावरती पाठवणी करताना, तशीच गणपतीसोबतही दिली जाते.
पोरं काय गरज होती.
नाही,
हे करायचं ना तुम्हाला.
वही तो बाद में वहाँ पे देते हैं ना फिर ऊपर से. हे ह्याच्यात बाहेर आणि त्याच्यात राहणार
अरे बापरे. नाही नाही, मग एवढं नाही चालत. हम्म. झोपलं ते.
क्या?
हा, हा.
नहीं, मेरा सिंपल है. मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित.
हरे कृष्ण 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 हरे हरे. मो- मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 रे बाप्पा मोरया रे.
झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. दास तुझ दास तुझे आम्ही देवा तुझलाची ध्यातो, देवा तुझलाची ध्यातो. प्रेमे करुणिया देवा, प्रेमे करुणिया देवा गुण तुझे गातो. तरी द्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुणिया सर्वा, रक्षुणिया सर्वा द्यावी आम्हासी आज्ञा. मागणे ते देवा एकची आहे, आता एकची आहे. तारुणिया सकळा, तारुणिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे. जेव्हा सर्व आम्ही मिळू ऐशी आठाया, ऐशी आठाया. प्रेमानंदी लागू, प्रेमानंदी लागू तुझी कीर्ती गावया. सदा ऐशी भक्ती राहो आमच्या मणी देवा, सदा ऐसी भक्ती राहो आमच्या मणी देवा. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा असे नित्य विनोनी. वारुणिया संकटे आता आमची सारी, आता आमची सारी. कृपेची सावली, कृपेची सावली देवा दिनवारी करी. निरंतर आमची चिंता तुम्हा असावी, चिंता तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी. निरोप घेतो आता आज्ञा असावी, देवा आता आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही त्याची क्षमा. बोला.
हॅलो, शुभेच्छा झाला. गणपती गणपती.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगलमूर्ती
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगलमूर्ती
गणपती बाप्पा
हो मोरया.
हे ठेवून दे. हे ठेवून काय
बरे, हे सर्वांनी केलं काय?
पिल्लू ते सगळं घ्यायचं तिकडंच.
हे सगळं नाही, हार वगैरे पण सगळं करून
सगळं सगळं घेऊन जायचं. इथं करा पूजा. इथे पूजा, सगळं सगळं सगळं. इथे एकदा पूजा करून घ्या.
ते काढते, ते काढते.
तिथं करू पूजा आता. करा तुम्ही एक दोन जणी.
इकडे बेटा, छोटे छोटे इकडे सारे इकडे. बघ बघ बघ.
मागं उभं राहा. काय काढते तेवढे फोटो घ्या काढून.
हम्म.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
श्रेयश इकडे बघ. निकिता.
दिसणार नाही ना मग. सारा.
हा, काय झाली?
ते मारती.
कोणाला, बाप्पाला?
हा.
नाही करत, नाही करत.
असं करते.
फ्रेंड आहे त्याचा, चांगला. तू घे. हं?
बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. या, इथून तरी घे थोडंसं.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन.
मोरया.
गणपतीचा जय जयकार.
श्रेयश इकडे, श्रेय- श्रेयश इकडे. मोरया, डान्स कर. मोरया.
चला, आपण जर विसर्जन झालं की आपण इथे येणार
मागे मामा आहे.
चला, विसर्जन. चला ताई, जरा बाजूला व्हा, मागे मूर्ती आहे.
पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पाचा जयघोष करीत त्याला आपण निरोप देऊया. या गणेश उत्सवाचा आजचा हा सातवा दिवस. पुष्पगुच्छ श्रीफळ देत आहोत, स्वीकार करा.
सारा बलून कुठे आहे? फुल सोड नका वरती.
मोठ्याची पोरगी ती सचिन काळारेंची.
सारा क्षण मात्रे मन पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित स्वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी हे राम राम. आता वाजत आलेली आहे दहा, तुम्ही बघू शकता. आणि आता किचन मध्ये हा सगळा पसारा पडलेला आहे, जो की आता वाइंड अप करायचा आहे सगळा, तरच उद्यासाठी सुचेल, नाही तर काहीच सुचणार. घर किती सुन सुन झालं आहे आज बाप्पा गेलेत तर. आणि हे आमचे बघा चंगू मंगू, जे की आता नवीनच खेळ लावला ह्यांनी. हे जे नवीन बलून आहेत हॅलोजन वाले, त्याच्यासोबत साराला तर पहिल्यांदाच पकडलं, त्यामुळे फारच मजा वाटत तिला.
पण गेला तुझा.
काय काय काय
तू पण आता हे पण काढायला लागेल मला.
काढतो काढ. आणि इकडे अजून गप्पा संपल्या नाहीत का?
तुला झालं आता
करमत नाहीये बाप्पा, नाही बाप्पा नाही येत तर
करमत नाही आता.
आता पुढच्या वर्षी वाट बघायची, नेक्स्ट इयर.
Next year.
ज्या दिवसाच्या आतुरतेने वाट बघत होता तो दिवस येतो पण आणि संपतो पण, कळत नाही कधी.
कधी घेतलं तू घेतलेला आहे अर्जुन मामांनी आणि पप्पांनी.
मी नेईन माझ्या सगळं वाइंड अप करून आता निघालेले आहेत घरी. आता घरी निघालात, बाय.
गुड नाईट.
आता नेक्स्ट इयर अशीच मजा परत.
या सगळेजण परत.
Bye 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 bye
गाडी चावी दे मला लागेल.
bye Swara.